नमस्कार मंडळी, मी ज्योती, Jyoti recipes marathi तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण रोजच्या जेवणाची साधी सोपी थाळी बनवलेली आहे. अगदी तीस मिनिटात तयार होणारी थाळी आहे. तेलकट नाही, जास्त मसालेदार नाही आणि बनवायलाही जास्त वेळ लागणार नाही. तर बघू शकता इतकी चवदार जबरदस्त थाळी बनवलेली आहे की मन आणि पोट दोन्ही भरेल आपलं. इथं मी कुकरला डाळ आणि तांदूळ लावून घेत आहे. डाळ भाताचं कुकर लावून झालं की आपलं थोडं थोडं पाणी घालून घ्यायचं आहे डब्यामध्ये. डाळ शिजेल इतकं आणि तांदूळ शिजतील इतकं पाणी घालून घ्यायचं आहे आणि दोन्ही कुकरला डबे ठेवून द्यायचे आहेत आणि एक तीन ते चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत कुकरच्या आपल्या. भाताचा कुकर लावून झाला की आपण इथं गव्हाचं पीठ मळायला घेणार आहोत. चपात्या करणार आहे मी आज. तर इथं थोडं थोडं पाणी घालून गव्हाच्या पिठामध्ये सैलसर गोळा मळून घ्यायचा आहे आपल्याला. तर बघू शकताय आता इथं पीठ मळून झालेलं आहे. आता पीठ आता आपण भिजत ठेवणार आहोत एक दहा पंधरा मिनटासाठी. आणि इथं इतका लांब लांब असा का कांदा जास्तच कापून घेतलेला आहे मी. आता तुम्हाला प्रश्न पडलेला असेल की इतका कांदा ही का कापून घेतला असेल, तर आता इथं मी कांद्याची चटणी किंवा भाजी बनवणार आहे. तुमच्या इकडे कांद्याची चटणी किंवा भाजी बनवतात का नक्की कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. थोडीशी पद्धत वेगळी आहे. फ्रीजला भाज्या वगैरे काही नसल्या तर असा अशी कांद्याची चटणी बनवू शकताय. मस्त होते, खायलाही चविष्ट लागते. तर चला तर बनवूया. एक कढईमध्ये एक ते दीड पळी आपल्याला तेल घ्यायचं आहे. तेलाच्या पळीने तेल असं मस्त गरम झालं की याच्यामध्ये जिरं पाव चमचा टाकून घ्यायचं आहे. पाव चमचा मोहरी टाकून घ्यायची आहे आणि काही कढी तडतडली की मग याच्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा आहे. लगेच सोबतच आपल्याला लसूण आणि अद्रकची पेस्ट टाकून घ्यायची आहे आणि खालीवरी करून घ्यायचं आहे किंवा परतून घ्यायचं आहे आपल्याला. परतून घ्यायचं आहे, बघू शकताय. आणि आता इथं कांदा मऊ पडण्यासाठी वरती झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची आहे. एक दोन ते तीन मिनटं असंच वाफ काढून घ्यायची आहे. मधून मधून आपल्याला परतत राहायचं आहे. याला कलर येऊ द्यायचा नाही कांद्याला, फक्त हलका गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे म्हणू शकताय. तर आता इथं मी परत परतून घेते आणि परत वरती झाकण ठेवून परत वाफ काढून घ्यायची आहे आपल्याला याची. तर कांदा मऊ पडेपर्यंत आपल्याला याला परतून घ्यायचं आहे किंवा वाफ काढून घ्यायची आहे म्हणू शकताय. तर बघू शकताय परत खालीवरी करायचं याला किंवा एकजीव करायचं असं म्हणू शकताय.
कांदा आता आपला मऊ पडलेला आहे. अर्धा चमचा लाल तिखट टाकलेला आहे याच्यामध्ये. वर्षभराचा साठवणुकीचा मसाला आहे हा. काळं तिखट टाकलेलं आहे, हे पण मी वर्षभराचा साठवणुकीचाच मसाला आहे, तो पण अर्धा चमचा टाकलेला आहे. पाव चमचा हळद टाकलेली आहे आणि अर्धा चमचा इथं मी गरम मसाला घेतलेला आहे. गरम मसाला ऑप्शनल आहे, आवडत असेल तर टाकू शकताय, नाहीतरी काही हरकत नाही. तर आता हे मसाले सगळे एकजीव करून घ्यायचे आहेत. मसाल्यामधला कच्चेपणा जाण्यासाठी परत आपण याच्यावर झाकण ठेवणार आहोत. थोडंसं इथं चवीला मीठ, चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि एकजीव करून घ्यायचं आहे. परत याच्यावरती झाकण ठेवून आता आपण एक वाफ काढून घ्यायची आहे याची. एकजीव करून झालं की म्हणजे मसाल्यातला क कच्चेपणा जाण्यासाठी इथं वाफ काढून घ्यायची आहे. बघू शकताय मस्त असं भाजी बनलेली आहे म्हणू शकताय. लास्टला आपण इथं दोन चमचे शेंगदाण्याचं कूट आणि कोथिंबीर बारीक कापून घेतलेली याच्यामध्ये टाकून द्यायची आहे. तर आता एकजीव करून वरती झाकण ठेवून आता आपण ही भाजी रेडी झालेली आहे म्हणू शकता. गॅस बंद करून घ्यायचा आणि वरती झाकण ठेवायचं. त्या वाफेवरच शेंगदाण्याचं कूट आता आपलं वाफून निघेल किंवा एकजीव होईल याच्यामध्ये. गॅस बंद करून घेतलेला आहे. डाळ भाताचं कुकर पण आता आपलं इथं झालेलं आहे. इथे मी डाळ बनवून घेत आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं, पाव चमचा हळद टाकायची आणि डाळ घोटून घ्यायचं आहे. बघू शकताय आता इथे एक कढई ठेवलेली आहे. कढई ताळीमध्ये मी गरम पाणी ओतून दिलेलं आहे, अगोदरच गरम केलेलं होतं पाणी. तर आता इथं कढईमध्ये एक पळी तेल घालून घ्यायचं आहे आपलं आणि आता याच्यामध्ये पाव चमचा जिरं, पाव चमचा हळद टाकून घ्यायची आहे. मस्त मोहरी तडतडली की लसूण आणि अद्रकची पेस्ट टाकून द्यायची आहे. एकजीव करायचं आहे. बघू शकता हलका कलर आलेला आहे. हिच्यामध्ये हिरवी मिरची मी कट करून घेतली होती, ते टाकून द्यायचं आहे. आणि आता आपल्याला डाळ याच्यामध्ये पलटी मारून द्यायची आहे आणि डाळीला मस्त अशी दणकून उकळी काढून घ्यायची आहे. तर उकळी येत आहे आपल्या डाळीला, बघू शकताय. वरनं थोडीशी कोथिंबीर टाकायची, एकजीव करून घ्यायचं. डाळ आता आपली रेडी आहे म्हणू शकताय आणि एक दोन मिनिटाला उकळी काढून घ्यायची आहे. डाळ उकळत आहे तवर आपण घडीच्या चपात्या लाटून घेऊया. मस्त असा उंडा भरून घ्यायचा आणि बनवून घ्यायचा आणि मग चपाती पातळ असं लाटून घ्यायचं. तेल, तूप, बटर लावून खालीवरी लावून असं भाजून घ्यायचं आहे चपाती मस्तपैकी.
बघू शकताय मस्त असं चपाती भाजून झालेली आहे. ताटाला आता लावायसाठी रेडी झालेलं आहे सगळं साहित्य. बघू शकताय डाळ, भात, कांद्याची चटणी किंवा भाजी, चपाती आणि तोंडी लावण्यासाठी लोणचंसुद्धा रेडी आहे इथं आपलं. बघू शकताय मस्त अशी ता थाळी रेडी झालेली आहे आपली. अप्रतिम चवीची, मन आणि पोट भरेल इतकी अशी थाळी अशी रेडी झालेली आहे. जबरदस्त चव लागते या थाळीची. आवडल्यास लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना, म्हणजे त्यांच्या त्यांना पण अशा नवनवीन रेसिपी पाहायला भेटतील. आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, कमेंट्स बॉक्समध्ये सांगा कशी वाटली ही साधी सोपी झटपट बनणारी रेसिपी. तोपर्यंत परत भेटू परत अशा एक नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.